हा सगळा आपला कंपाऊंड आहे, म्हणजे आंबे आणि काजूची बाग आहे पूर्णपणे. पण इकडे एवढा सगळा जंगल झाला ना, हे बघा ह्या साईडला पण, हा इकडे पण, हा थोडासा क्लिअर केला आहे. इथे पेरूचं झाड आहे, तिकडे पण पूर्ण जंगल झालं होतं, ती सगळी झाडं तोडून टाकली आहेत. इकडे फणस लावलेला आहे, हा लॉकडाऊनमध्ये लावलेला फणस आहे आणि मस्त झाला आहे बघा. आता केवढा झाला आहे, तीन चार वर्षामध्ये एवढा मोठा वाढला आहे. आणि <clears throat> आणि वरती पण बघा, वरती पण सगळं रान झालं आहे, ते सगळं साफ करायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढे सगळी झाडं आपण तोडून टाकू. म्हणजे ही खताची झाडं म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार आहे त्यांचा. ह्याची जर ही फान पण तोडून टाकली तरी पण तिला जीव धरतो. बघूया केवढा क्लिअर होतोय, करायला जमेल आपल्याला तसं करून टाकू. हा बघा एवढा सगळा आहे, म्हणजे जवळजवळ आता बरीच सारी झाडं आहेत ती तोडायची आहेत. ती काल आलेलो मी, काल पण थोडासा क्लिअर केला. आणि हे बघा इकडे पण बघा कसं रान आहे. ही सगळी कलमाची झाडं आहेत ना, त्यांना व्यवस्थित वाढ भेटत नाही, बघ ऊन पण पोचत नाही. इथे पण समोर बघा, हा इकडे पण असा एवढा सगळा रान झालं, हा सगळं साफ करावं लागणार आहे. तर जेवढं पॉसिबल होईल तेवढं बघू, जसं जमेल ना आपल्याला तसं काढायचा प्रयत्न करू. आणि हा तोडून परत जमा पण करावा लागणार, तर एकटाच आहे मी, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं तोड. आता तो झाड मी म्हणत होतो ना, तो हो बघा हा झाड आहे, याची पानं बघा अशी पानं असतात, अशी पानं असतात. आता ह्याला आम्ही खताचं झाड म्हणतो, सायंटिफिक नेम पण ह्याचं काहीतरी आहे. ह्याचा पाला आहे ना, जी पानं आहेत, पाला आपण तोडून जेव्हा भात लावायला घेतो तेव्हा चिखलीमध्ये टाकला ना तर चांगला खत आहे हा. पण ह्याचा प्रॉब्लेम असा आहे ना की ह्याचं तुम्ही थोडीशी फांद, म्हणजे जरी हा इथून तोडून जरी टाकली ना आणि लावली ना, फक्त अशी जमिनीत टोपवून ठेवली तरी पण ती जीव धरते. म्हणजे इकडे तर त्याचा ह्याचाच पूर्ण रान झालं आहे. लोकं शक्यतो कुपनीला आणि कंपाऊंड वगैरे काय घालायला ह्याचे डांबे वगैरे वापरतात, पण ते डांबे आहेत ना मरत नाही, लगेच जीव धरतात. आणि जर तुम्ही कटिंग केलेत नाही प्रत्येक वर्षी तर एवढी भयानक वाढ होते ना ह्यांची, ते कंट्रोलच्या बाहेर जातात पूर्णपणे. आता ह्या कंपाऊंडमध्ये एकच फांदी एवढीशी लावलेली, ते आता पूर्ण रान झालं आहे सगळीकडे.
त्यामुळे आता बघू जसं जमेल तसं तोडून घेऊ. तोडून झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला दाखवतो की कसं झालं आहे किंवा कितीपर्यंत साफ झालं आहे, कारण भरपूर दिवस जाणार आहेत. आणि आता हे सगळं साफ करायचं आहे ना, ते आता काजूला पण मोहर धरतोय, आंब्यांना पण मोहर लागेल, तर त्याच्या आधीच करावं लागेल. एकदा मोहर लागला ना की मग आपण तोडू नाही शकणार, मोहर गळू शकतो, मग फुल गळती होईल. त्यामुळे शक्यतो आता जेवढा होईल तेवढं सगळं तोडून टाकूया. आत्तापर्यंत एवढा भाग आपण साफ करून घेतला आहे. हा इथे एक मोठा एक झाड होता, तो तो तोडला आहे आणि हा एवढा आता भाग वरचा पण केला आहे साफ. तर हा आंबा पण मोकळा झाला आहे. आता हे पुन्हा उचलायचे आहेत, उचलून पण बघूया. आता उचलायला उचलायला पण थोडा वेळ जाईल, कारण हे सगळ्या फांद्या वगैरे कट करायला लागणार आहेत. आणि बघू आता किती वेळ लागतोय. थोडासा एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतला आहे आणि आपण सगळं क्लिअर करूया. आज एवढाच हा आज जो हा हा जो भाग दिसतोय ना सगळा, तोच आज म्हणजे हा इथला पूर्ण हा सगळा क्लिअर करायचा आहे आणि हा इथला थोडासा राहिला आहे, तो सगळा क्लिअर केला की व्यवस्थित होईल. आता एक दीड तास काम करूया आणि मग घरी जातो आणि बाकीची जी काय दुसरी कामं आहेत ना ती करतो. ऊन पण व्हायला लागलं. उन्हाच्या आधी काम केलं तर बरं, कारण इकडे ना डिंगले एवढे आहेत ना भयंकर, एवढे बेकार चावतात ना, ऊन झालं तर खूप जास्तच चावतात. आता सकाळी थोडंसं वातावरण पण थंड आहे ना, तर एवढं काय वाटत नाही. तर मंडळी आता बघा पूर्ण ऑलमोस्ट सगळं क्लिअर झालं आहे. हा साईड ही जी बाजू आहे ना ती उद्या किंवा परवा करू. आणि आता हा बघा मगाशी इकडे पूर्ण सगळी ज्या जाळी वगैरे झालेली, जी झाडं वगैरे वाढलेली ती सगळी आपण काढून टाकली आहेत. आणि आता कसं एरिया पूर्ण क्लिअर वाटतोय. आणि हे मध्ये मध्ये आहेत ना, हा इथे आहे तो कलमाचा आंबा आहे, तिथे पुढे फणस आहे, हा कलमाचा आंबा आहे, काजू आहेत, पेरू आहे. त्यामुळे ना इकडे सगळा रान झालेला, यायला पण जागा नव्हती, ती सगळी झाडं तोडून टाकली आहेत. जवळजवळ बारा वाजले, साडेआठ पावणे नऊला आलेलो, खूप वेळ गेला आहे. आणि पण आता खूप चांगलं पण वाटतंय.
आता तिकडे समोर आहे ना, तिथे फक्त ती सगळी सगळी झाडं राहिली आहेत, ती पण जसा वेळ भेटेल तसं साफ करूया. आता घरी जावं लागणार आहे, कारण आता घरी जावं लागणार आहे कारण घरी पण थोडीशी कामं आहेत, ती करायला लागतील. अजून भरपूर मोठा हा तर एक बोलतात ना निम्म्या काहीच नाही भाग झाला आहे, हा थोडासाच भाग, छोटासा जो भाग आहे ना आपला कंपाऊंडचा तो साफ झाला आहे. म्हणजे अजून जवळजवळ भरपूर आहे. ते जे पुढे दोन कलमं दिसतात ना तिकडे पुढे, त्याच्यावरती तर अजून खूप जास्त आहे, तिकडे तर शिरायला पण होत नाही, एवढं सगळं जंगल झालं आहे. तर सकाळी आपण जवळजवळ साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान आलो आणि ही सगळी जी मागे आहे ना इकडे सगळं रान झालेला, तो थोडाफार म्हणजे चार पाच कलमं आहेत ती तरी साफ करून घेतली आहेत. त्याच्यामध्ये फणस पण होतं आणि काजू जी झाडं होती काय काय वाढलेली ती तोडून टाकली आहेत. त्याच्यामध्ये पण बेसिकली आपण फक्त जी तोडली आहेत ना झाडं, ती खताची जी खताची आपण झाडं म्हण म्हणालो ना मी, ती खूप वाढली आहेत. म्हणजे जर ती कट नाही केली तर त्याची वाढ भयंकर वाढ होते, तर ती सगळी तोडून टाकली आहेत. बाकी जे ऐन असेल किंवा ऐन असेल किंवा मग किंजळ असेल किंवा अजून काही दुसरी पण झाडं आहेत जी इथली इंडिजिनस नेटिव्हची जी आपण झाडं म्हणतो ती झाडं आहेत ती तशीच ठेवली आहेत, कारण ती तोडायची पण नाही. आणि अजून एक दोन तीन दिवस तरी अजून जातील, दोन तीन दिवसापेक्षा पण खूप जास्त जातील. माणसाकडून करायचं झालं ना म्हटलं तर आता काजूला आणि आंब्यांना मोहर यायचा सुरुवात झाली. काही ठिकाणी काही आंब्यांना पालवी फुटते, आता मोहर पण लागतोय, काजूला तर मोहर धरला आहेच, त्यामुळे फुल गळ गळती आपण म्हणतो ना, त्यामुळे मोहर गळून जाऊ शकतो, फुल गळती होऊ शकते. त्यामुळे आता माणसं करून तर आपण तोडणार नाही आहोत. बघूया पुढच्या वर्षी जर का सगळा सीझन संपला काजूचा आंब्यांचा किंवा मेच्या एंडिंगला शक्यतो सगळा कंपाऊंड आहे तो साफ करून घ्यावा लागेल. गवत पण खूप झाला आहे, तो गवत अजून थोडासा ओला आहे ना म्हणून तो नंतरला काढायला होईल, पण त्याच्या आधी सगळी जी झाडं आहेत ती तोडून घेऊया. तर बघू पुढच्या वर्षी काही जमलंच तर जूनमध्ये काही झाडं आहेत जी मोकळी जागा नाही तिकडे झाडं पण आपण लावून टाकू. तर चला आता जवळजवळ पावणे बारा वाजलेत, भूक पण लागली आहे, घरी जाऊया आता. शुभ सकाळ मंडळी. आज आहे दिवस दुसरा. आज हा जो मागे सगळा बघताय ना तो सगळा तोडायचा आहे. आणि काल आपण हा सगळा मागचा भाग आहे ना, हा इकडचा सगळा तो क्लिअर करून घेतला आहे बघा, मागे सगळा क्लिअर केलेला आहे. आणि आज हा टार्गेट आहे, बघूया जेवढं शक्य होईल तेवढं तोडून घेऊ. त्या दिवशी पण मस्त झाला हा, हा खालचा काम झाला ना तो पण चांगला क्लिअर झाला आहे. आता एरिया तो खूप चांगला वाटतो. आणि ही समोर आपली कलमं आहेत, त्यांना चांगली पालवी फुटली आता, हा आता त्यांना मोहर पण धरेल. आणि हा आहे आपण लॉकडाऊनमध्ये लावलेला फणस आहे, तो पण मस्त झाला आहे.
तर चला आता स्टार्ट करूया, बघूया आता अजून किती वेळ लागतोय. एक दोन तास तरी पण थोडंफार काम करू, त्याच्यानंतर जाऊ. आणि इथे बघताय हा बघा मांजरू पण आलाय आपल्याबरोबर, आपला जो मांजर आहे ना घरी, तर तो पण आलाय. मंडळी आपण जो मागचा मागच्या वेळेला एक तीन चार दिवसापूर्वी आपण त्याच्या खाली जो भाग होता ना तो सगळा साफ केला आणि हा इकडे वरती पण पूर्ण रान झालेला, तर तो पण आता साफ करून घेतला आहे बघा. आणि आता इथे हा काही भाग आपण इथे तोडून टाकलाय, हा इथे तोडलेला आहे, तर हा आता उचलायचा आहे. आणि हे याच्या पुढच्या शिऱ्या आहेत त्या शिऱ्या खडसून कंपाऊंड आहे वरती, तिकडे असा वरती टाकून ठेवायचा, म्हणजे जेणेकरून गुरं वगैरे आतमध्ये येणार नाही. आणि बघा पूर्ण ह्या साईडला पण पूर्ण रान झालं आहे. हळूहळू एक एक कलम आंबे आहेत ते आपण मोकळे करतोय. तर हे एवढे आपण काही आंबे आहेत ते मोकळे केलेत. आता जरा बघायला पण बरं वाटतंय. चला आता कामाला लागूया. हा आपला मागचा कंपाऊंड बघताय, मागे आपण बघितलं पूर्ण जंगलाने भरून गेलेला, म्हणजे ती झाडं आहेत, ग्लिरिसिडिया म्हणतो किंवा गिरीपुष्प म्हणतो ना, त्या झाडाने पूर्ण भरून गेलेला. पण आता आपण तोडलाय, साफ केलाय. तर चला बघायला आता कसा दिसतोय. इकडे पण बघा, ही पण बाजू आपण पूर्ण क्लिअर केली आहे. इकडे पण बघा हा जो भाग आहे ना, तर इकडे पण आपण हा सगळा झाड पूर्णपणे तोडून घेतलाय. त्या वरच्या बांधापर्यंत, म्हणजे कसू आहे आपला एंड आहे तिथपर्यंत सगळं तोडून घेतलंय आणि आता एका साईडला जमा करून ठेवलंय. म्हणजे एवढा भयंकर जंगल झालेलं ना इकडे, इकडे काही दिसत पण नव्हता. आणि आता बऱ्यापैकी सगळं मोकळं झालंय बघा. आंब्याला मोहर येतोय, ह्याच्यावरती मोहर येतोय, ह्याला पण मोहर येतोय. त्याच्यामुळे आता हा व्यवस्थित मोकळं केल्यामुळे ह्याला सूर्यप्रकाश पण चांगला मिळेल आणि वाढ पण चांगली होईल त्याची. तर बघू ह्या वेळेला मोहर आलाय, आंबे काय भेटतात काय ते पण बघूया. हे बघा आंब्याला आता मोहर येतोय, इथे पण आलाय.
हे आपले काजू आहेत बघा, ह्या अशी बिया लागायला चालू झाल्यात. इथे पण ही बघा, इथे पण ही मस्त बी लागली आहे एक, इथे पण लागली आहे, तिथे वरती लागल्या आहेत. आता बियांचा सीझन चालू होईल. म्हणजे बघा असं झाड असतं आणि ही अशी पानं असतात, पूर्णपणे हिरवागार असतो. ह्याला शक्यतो गुरं वगैरे कोण खात नाही, पण काही जी रबण करणारी जनावरं आहेत ती खातात, त्यांना काही त्याचा असर होत नाही, कारण थोडंसं विषारी झाड आहे. आणि ह्याला जी फुलं लागतात ती पूर्णपणे उग्र वास असतो त्यांचा. आता इकडे हे बघा, हा एक झाड आहे आपल्या इथे, त्याला पण फुलं लागली आहेत. ग्रीष्म ग्रीष्माच्या ऋतूमध्ये शक्यतो खूप जास्त फुलं असतात त्याला, बहर असतो चांगला आणि खूप उग्र वास असतो, वाढ खूप भयानक असते वाला. आता हा कट केला आपण तरी त्याला लगेच पालवी फुटले. असा हा खताचा झाड, त्याला ग्लेरिसिडियासुद्धा म्हणतात, अजून उंदीरमारी म्हणतात, गिरीपुष्प म्हणतात, बावा म्हणतात, अशी याची वेगवेगळी नावं आहेत. तर तुम्ही हे झाड, तुम्हाला हे झाड माहिती आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आपला कंपाऊंड मस्त आपण साफ केला आहे, ती बाजू समोरची साफ करायची राहून गेले. आणि इथे अथर्व आहे, पेरूचं झाड आहे. आपण कंपाऊंडमध्ये आलो होतो आणि हे बघा मस्त चार पेरू भेटलेत आपल्याला. हे बघा पिकायला आलेत पूर्ण भारी. आता घरी जाऊया आणि मस्त मीठ वगैरे लावून खाऊया. तर ही हे सगळं आपल्या कंपाऊंडमध्ये ही सगळी पेरूची चिक्कूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. तर चला आता घरी जाऊ. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना, जो गिरीपुष्प, ग्लिरिसिडिया, उंदीरमारी, तर त्या झाडाची ही अशी फुलं असतात, सफेद आणि थोड्याशा गुलाबी कलरची फुलं असतात. आता ही फुलं आपण शेतामध्ये उंदरांच्या बिळाजवळ जरी टाकली ना तरी उंदीर येत नाही. ही बघा फुलं, असा झाड आहे, उग्र वास असतो या फुलांना थोडा. तर असा पूर्णपणे जंगल झाला, म्हणजे जवळजवळ एक दोन ते तीन वर्ष काही साफसफाई नव्हती कंपाऊंडमध्ये. आणि जर आपण इकडे आपली जागा असते पण तिकडे जर लक्ष दिलं नाही ना तर लगेच रान होतं. पण ह्या वेळेला मला थोडासा वेळ होता, त्याच्यामध्ये ही एक बाजू आहे ती आपण साफ करून घेतली. आणि अजून इकडे बघाल ना तर ह्या साईडला पण अजून तसाच आहे, त्या तिकडची बाजू तर दिसत पण नाही, एवढा जाम झालाय. तर तो पण तोडायचा आहे, पण तो बघू जसा वेळ भेटेल ना तो. आता शक्यतो आपण पावसाच्या आधी आपल्याला झाडं काही लावायचे आहेत तर तेव्हा साफ करून घेऊ. आणि आता आंब्यांना काजूंना पण चांगला मोहर येतोय, बघूया ह्या वर्षी मे महिन्यामध्ये आपल्या काजू किंवा किती बिया भेटतात आणि किती आंबे भेटतात ते पण बघू.
आणि ह्याच्यामध्ये जी आपण झाडं काही तोडलेत ना, तर ती झाडं, तो झाड आहे तो खताचा झाड आम्ही म्हणतो. बेसिकली त्याला सायंटिफिक नावं पण आहेत, ग्लिरिसिडिया म्हणतात किंवा मग गिरीपुष्प आहे, उंदीरमारी पण म्हणतात. तर त्याच झाडाचा पूर्णपणे इकडे जंगल झाला होता. एकच फांद आपण लावलेली त्यावेळेला खताचं झाड म्हणून लावली, पण नंतरला त्याची एवढी वाढ झाली ना, भरमसाठ वाढ होते त्याची जर तुम्ही कट केलं नाही तर. आता तुम्ही बघाल ना तर इकडे बघा, ह्या कॉर्नरला इथे आणि तिथे बघा, ही केवढी मोठी मोठी झाडं झालीत बघा, त्याला ती फुलं लागलीत. हा तिकडे पण एक तो झाड झाला आहे, एवढी मोठी मोठी झाडं झालेली इकडे. हे बघा, त्याला फुलं पण दिसत असतील. तर ती त्यांना भयंकर वाढ आहे. तर असा तो झाड आहे. पण ह्या झाडाचा एक फायदा आहे की जर तो झाड कंपाऊंडमध्ये असेल तर खाली गवत होत नाही, उंदीर लागत नाही, हा एक फायदा आहे, म्हणून त्याला उंदीरमारी पण म्हणतात. पण बेसिकली त्याला जर तुम्ही कट नाही केलात तर एकदम बेकार वाढ होते. आता जर आपण नुसत्या फांद्या पण त्याच्या तोडून टाकल्या ना तर तरी पण त्या लगेच रुजतात, असं ते झाड आहे. तर ह्या झाडाबद्दल तुम्हाला माहिती होती का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता. आणि हा जर व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.